नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी दिपक जाधव नाशिक. बघा, जवळपास चार दिवसापासून शेकडो शेतकऱ्यांचे कॉल आले, परंतु मुलाच्या ऍडमिशन करता राजस्थान कोटा या ठिकाणी आलोय. आजही मी कोटा राजस्थान इथूनच हा व्हिडिओ देतोय. बघा, काल जवळपास खूप शेतकऱ्यांचे कॉल आले की दीपक भाऊ, सोशल मीडियावरती ज्या पावसाच्या वावड्या उठल्या, म्हणजे इतका मुसळधार होणार, असा होणार, तसा होणार, तर नेमकं याची जी सत्य परिस्थिती आहे ती काय आपण ह्या सॅटेलाइट इमेजच्या साहाय्याने जाणून घेऊया की महाराष्ट्रामध्ये कशा स्वरूपात वातावरण तयार होतंय. बघा, सॅटेलाइट इमेज बघा आजची, तर त्या ठिकाणी असं दिसतंय की बंगाल अरबी समुद्रामध्ये पावसाच्या ज्या हालचाली आहे त्या दिसत आहे. आणि सेकंडला बघा खाली अरबी अरबी हिंदी महासागरामध्ये जी काही वॉटर वेपर आहे ती आपली महाराष्ट्रावर कशी येताना दिसते. त्याच्यानंतर आता जे सोशल मीडियावर ज्या पद्धतीनं पावसाच्या शक्यता दाखवल्या जात आहे, कसं असतं, जवळपास मी आज व्हिडिओ देतोय, मी थांबलोय का थांबलोय, तर हा जो पिरियड आहे म्हणजे एक एप्रिल पासून ते सात जून पर्यंत हा प्री मान्सूनचा पिरियड असतो, म्हणजे मान्सून पूर्व पाऊस. या काळामध्ये मान्सून पूर्व पाऊस येत असतो. आणि हा मान्सून पूर्व पाऊस कधी येतो, ज्यावेळेस टेम्परेचर हे अडोतीस, चाळीस, बेचाळीस, पंचेचाळीस पर्यंत जातं, तापमान हाय झाल्यानंतर या दिवसामध्ये साधारणपणे अवकाळी पाऊस येत असतो आपल्याकडे. आणि त्यामुळे कसं असतं की मॉडेल फॉरकास्टनुसार जे काही एक महिन्याचा अंदाज देणारे मॉडेल आहे किंवा जे काही पंधरा दिवसाचा अंदाज देणारे मॉडेल आहे किंवा सात दिवसाचं किंवा तीन दिवसाचं, याच्यामध्ये ॲक्युरेसी ही कमी कमी होत जाते, कारण प्री मान्सून पिरियड आहे, मान्सून पूर्व पाऊस हा. त्याच्यामुळे मी आजपर्यंत व्हिडिओ दिला नाही. कुठल्या तरी विंडी किंवा वेंटू स्काय जर तुम्ही गेला, आज विंडीवरती जरी गेला तर तुम्हाला असं दिसतं की साधारणपणे एक दोन तारखेला ढगाळ परिस्थिती आणि पावसाच्या चान्सेस त्या ठिकाणी दिसतात. तर काय होतं, अचानकपणे ते दोन दिवस राहिले का ते पाऊस एक्झिट दाखवतात, म्हणजे पाऊस येणार नाही असं दाखवतात, त्यामुळे फसगत होते. त्यामुळे जे काही जे एसीसी चे मॉडेल आहे किंवा बीओएम चे मॉडेल आहे याच्यावरती ॲक्युरेसी धरून आम्ही अंदाज देतो की अवकाळी जे श्रेणीचे पाऊस असतात, मान्सून पूर्व पाऊस असतात, हे पाऊस साधारणपणे कमी त्याची इंटेन्सिटी असते, म्हणजे पाऊस येईलच अशी शक्यता नसते. बघा आता सत्तावीस मार्चला जर बघितलं, इमेज बघा व्हॉट्सअपवरती, इमेजवरती जर बघितलं तर सत्तावीस मार्चला बंगालच्या उपसागरामध्ये आणि हिंदी महासागरामध्ये साधारणपणे ढगांचा दायरा दिसतोय. अठ्ठावीस तारखेला थोडा तो वरती सरकतोय, साधारणपणे केरळपासून तो वरच्या दिशेला एक असा एक पट्टा हा केरळपासून ते गुजरात पर्यंत जी किनारपट्टी आहे त्या किनारपट्टी किनारपट्टीने तो वरती सरकताना दिसतोय. त्याच्यानंतर अठ्ठावीस तारखेला अजून थोडा वरती सरकतोय. एकोणतीस तारखेला कर्नाटक बेळगाव पर्यंत येतोय.
तीस तारखेला तो पट्टा साधारणपणे कोल्हापूरच्या आसपास येतोय. तीस एकतीस तारखेला कोल्हापूर, सातारा, सांगली, सोलापूर या भागामध्ये पावसाचे चान्सेस तयार होत आहे. म्हणजे हा पट्टा तुमच्या लक्षात आला असेल की पाऊस कुठल्या सिस्टमने येतोय. तर हिंदी महासागरातून एक पट्टा हा समुद्र किनाऱ्याने वरती येतोय, तरी पण याचा परिणाम हा दक्षिण भारतात दोन दिवसापासून चालू आहे. त्याच्यामुळे जो तटवर्ती भाग आहे महाराष्ट्राचा, सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर या ठिकाणी दुपारनंतर ढगाळ वातावरण तयार होऊन थोड्याफार पावसाचे चान्सेस आजही त्या ठिकाणी आहेत. म्हणजे आणि ते कालपासून देखील होत आहेत ऍक्टिव्हिटी. परंतु इतर महाराष्ट्राच्या भागामध्ये कशी परिस्थिती असेल बघा, या मॅपनुसार तुम्हाला दिसतंय की तो पाऊस एक एप्रिल, दोन एप्रिल, तीन एप्रिल वरती वरती सरकतोय. आणि पुढच्या इमेजमध्ये बघा तुम्ही एक इमेज टाकली त्या ठिकाणी मी, त्याचे असं दाखवतोय की साधारणपणे ज्या पावसाच्या ज्या घटना आहेत त्या सगळ्या हेक्टापास्कल असतात. बघा तुम्ही ते महाराष्ट्रावरती एक हजार पाच हेक्टापास्कल इतका हवेचा दाब आहे आणि समुद्रावर, अरबी समुद्रावर एक हजार दहा हेक्टापास्कल हवेचा दाब आहे. आता काय होतं ह्या दिवसामध्ये, काय होतं, जास्त दाब म्हणजे एक हजार दहा समुद्रावर आहे, जास्त दाबाकडून कमी दाबाकडे बाष्पयुक्त वारे वाहतात. त्यामुळे एक एप्रिलची सिच्युएशन अशी दाखवते की तीस मार्च, तीस मार्च किंवा एकतीस मार्च किंवा एक एप्रिल भारताच्या महाराष्ट्राच्या भूमीवरील अं, जो हवेचा पट्टा आहे तो कमी होतोय. हवेचा दाब हा एक हजार तीन किंवा एक हजार हेक्टापास्कल हवेचा दाब आहे. त्याच्यामुळे होणार काय, आता ज्या एकतीस तारखेपासून पावसाच्या ऍक्टिव्हिटी ज्या वाढत आहेत ते कुठल्या कुठल्या भागामध्ये वाढत आहे त्या स्क्रीनवर बघा तुम्ही. आता त्याच्यामध्ये मी मेन्शन केलंय I am ची जी इमेज आहे, जी I am ने फॉरकास्ट केलंय त्या इमेजमध्ये बघा साधारणपणे उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, कोकण आणि मराठवाड्याचा काही भाग या भागातच पावसाच्या थोड्याफार चान्सेस आहे. बाकी विदर्भामध्ये पावसाचे चान्सेस फक्त ढगाळ वातावरणच असेल. आता हे पावसाचे चान्सेस हे खालच्या बाजूने सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर ह्या बाजूने थोडे थोडे सुरू होत आहे तीस एकतीस तारखेला आणि ते एक दोन तीन तारखेला पुणे, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर, त्याच्यानंतर नाशिक ह्या भागाकडे थोडे थोडे सरकत आहे. आणि ह्या भागामध्ये साधारणपणे नाशिकच्या छत्रपती संभाजीनगरच्या भागामध्ये ह्या भागामध्ये एक दोन तारखेला थोडा झाला तर एक दोन मिलीमीटर पाऊस होतो, मोठ्या पावसाची शक्यता नाही. तरी पण I am डीच्या देखील मॉडेलवर बघा तुम्ही इमेज त्या ठिकाणी मी टाकली आहे. I am डीचं फॉरकास्ट काय करतं, काय सांगते ते ते देखील बघून घ्या. साधारणपणे दोन तारखेला ढगाळ परिस्थिती ही दिसते उत्तर महाराष्ट्रामध्ये आणि एक तारखेला खूपच कमी आहे. त्याच्यानंतर तीन तारखेला देखील बऱ्यापैकी उत्तर महाराष्ट्र अकोला, अकोल्यापर्यंत, अकोला अमरावतीपर्यंत, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर या भागामध्ये ढगाळ परिस्थिती दिसते. आणि ही जी इमेज टाकली आता दुसरी बघा सॅटेलाइट इमेज आहे, त्याच्यामध्ये ढगांचा दायरा साधारण एक एप्रिलच्या आसपास एक एप्रिलच्या आसपास ती परिस्थिती त्या ठिकाणी दिसते. आता दुसरं जर तसं बघायला गेलं तर बघा मित्रांनो, जे शॉर्ट मॉडेल आहे म्हणजे तीन दिवसाचा किंवा चार दिवसाचा अंदाज देणारे जे मॉडेल आहे त्या मॉडेलचं जेव्हा फोरकास्ट येईल की पाऊस होईलच त्यावेळेस मी दोन दिवसाने अजून परत एकदा सविस्तर त्या ठिकाणी व्हिडिओ देतो. तरी पण महाराष्ट्रामध्ये साधारणपणे एकतीस तारीख ते चार चार पाच एप्रिल पर्यंत ढगाळ परिस्थिती खूप राहणार आहे. पावसाचे चान्सेस हे सध्या तरी फक्त वीस टक्क्यावर आहे, त्यामुळे घाबरून जाण्याचं काही त्या ठिकाणी कारण शेतकरी वर्गाला त्या ठिकाणी नाहीये. आणि याच्यामध्ये जर काही वाढ झाली तर मी परवा पुन्हा एकदा सविस्तर त्या ठिकाणी व्हिडिओ देतो, त्याच्या माध्यमातून तुम्हाला लवकर लक्षात येईल. म्हणून काही लोक आठ दिवसापासूनच सांगू राहिले खूप जोरदार मुसळधार पाऊस येणार, त्याचा परिणाम हा सरळ शेतकऱ्यांच्या पीक पद्धतीवर आणि मार्केटवर त्या ठिकाणी होत असतो. त्यामुळे परवाच्या व्हिडिओमध्ये आपल्याला शंभर टक्के समजणार की पाऊस येईल की नाही येईल. हा अंदाज आजच्या पुरताच. धन्यवाद.